महसूल दिनानिमित्त धामोरी खुर्द येथे शेतकऱ्यांना सातबारा वाटप आणि जिल्हा परिषद शाळेच्या मैदानामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला आहे. शुक्रवार रोजी धामोरी खुर्द येथे महसूल दिनानिमित्त गावातील शेतकऱ्यांना डिजिटल सातबारा व आटाचे वाटप करण्यात आले. तसंच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामोरी खुर्द या शाळेच्या मैदानामध्ये विविध वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. याप्रसंगी डोणगाव महसूल मंडळाचे मंडळाधिकारी वाघ, तलाठी ठोंबरे, उपसरपंच पंढरीनाथ चव्हाण, विविध सहकारी सोसायटी चेअरमन भागीनाथ चव्हाण, मुख्याध्यापक अवसरमल आदी यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी मंडळाधिकारी यांनी शेतीसंबंधी महत्त्वाच्या नोंदी आणि दस्तऐवज याची माहिती दिली, तर उपसरपंच यांनी पर्यावरणाच्या संतुलनातील वृक्षांचं महत्त्व सांगितलं. Aniruddha Bharadwaj, A I N News, Lasur station.
अ, आता निसर्गाच्या या लहरीपणामुळे शासनाचं असं लक्षात आलं की वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी महसूल मंडळामार्फत जो प्रोग्राम राबवण्यात आला, त्यामुळे आम्ही त्यांना सहकार्य करून अ, वृक्षारोपणाचं महत्त्व पटवून देऊन वृक्षारोपण करण्यात आलं. निमित्त आज या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा धामोरी खुर्द या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं महसूल विभागामार्फत. त्यानंतर या ठिकाणी त्या विभागामार्फत मंडळ अधिकारी साहेब वाघ साहेब, त्यानंतर तलाठी मॅडम, ठोंबरे मॅडम, शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद, गावचे अ, सोसायटीचे चेअरमन, उपसरपंच, अ, सरपंच चिरंजीव, त्यानंतर अ, गावातले प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. विद्यार्थी पण उपस्थित होते, आणखी गावातील नागरिक होते काही आणि कार्यक्रम अ, छानपैकी संपन्न झाला. महसूल मंडळाचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.